लोह पुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. लोह पुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. देई भारत माता ग्वाही, देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभभाई. देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभभाई. देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभभाई. देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभभाई.
दादा, काय सांगाल आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये?
जय सरदार, जय लेवा. मी प्राध्यापक धीरज गणेश पाटील. आपण 31 तारखेला भारतरत्न लोहपुरुष अखंड भारताचे निर्माते सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती साजरी करत आहोत. या जयंतीनिमित्त आपण आपल्या प्रभागातील विद्यार्थ्यांना सरदार पटेल यांच्या जीवन आधारित पुस्तकांचे वाटप करणार आहोत. जयंती साजरी करायची म्हणजे त्यांच्या जीवनावर त्यांनी केलेले जीवन कार्य घराघरामध्ये पोहोचवण्याचा मानस आम्ही या जयंती दरम्यान करीत आहोत. त्याचबरोबर आपण आरोग्य शिबिराचे आयोजन केलेले आहे. गोरगरीब जनतेला तसेच प्रभागातील गरजू व्यक्तींना, महिलांना, लहान मुलांना वेगवेगळ्या पद्धतीचे जे आजार असतील किंवा त्याची उपचार करायचे असतील ते या आरोग्य शिबिरात सहभागी होऊ शकतात. शासनाच्या वेगवेगळ्या अनुदान तसेच योजनेतनं या सर्व जनतेला त्याचा फायदा होईल.
तर या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कोण राहणार आहे?
या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय महाराष्ट्र राज्याचे वस्त्र मंत्री आदरणीय संजूभाऊ सावकारे तसेच प्रतिष्ठा महिला मंडळाचे अध्यक्ष रजनीताई सावकारे व आमचे सर्व सन्माननीय नगरसेवक, पदाधिकारी हे उपस्थित असणार आहे.
नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांनी या आरोग्य शिबिराचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा, कारण बरेचशा आता वातावरणामध्ये बदल झालेले आहेत, त्यामुळे आपल्याला आजारांची लागण होऊ शकते. आपण या उपचारातनं आपलं जे सुदृढ निरोगी आयुष्य पुढे आणण्यासाठी आरोग्य शिबिरात त्यांनी उपचार घेऊन ते करून आपलं आरोग्य सुदृढ करावे. तसेच आपण जे पुस्तकांचे वाटप करणार आहोत, तर या विद्यार्थ्यांना आपण सरदार पटेल यांच्या जीवन कार्यातून त्यांची शैली कशी होती, त्यांनी अखंड भारताचं निर्माण करताना त्यांना काय अडचणी आल्या आणि त्या अखंड भारताचं निर्माण झाल्यानंतर आपण कसे सुखी समृद्धी झालेलो आहे, त्या पुस्तकातनं त्यांना कळणारच आहे.
लोह पुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. लोह पुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. देई भारत माता ग्वाही, देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभभाई. देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभभाई. भारत माता ग्वाही.
सरदार वल्लभ भाई, देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई.
फौलादी जिगरा मजबूत था वो, इस धरती माँ का सपूत था वो, किसानों का अपना सरदार था वो, हुकूमत पर तेज असरदार था वो, देश को जोड़ा शिल्पकार था वो, सोमनाथ का जीर्णोद्धार था वो. ऋण आज उसका चुका रहे हैं हम, उसे अंबर से ऊंचा, अंबर से ऊंचा, अंबर से ऊंचा, अंबर से ऊंचा उठा रहे हैं हम.
शीश झुकाओ राम गुण
भुसावळ शहरातील समाजसेवक तथा सुप्रसिद्ध गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर माननीय श्री दीप्तेश अशोक सोनवणे व समस्त सोनवणे परिवारातर्फे नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी.
लोह पुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. लोह पुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. देई भारत माता ग्वाही, देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई. देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई. लोह पुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. लोह पुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. देई भारत माता ग्वाही, देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई. देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई. भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई. देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.